ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणातील शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळाने साकारली श्रीराम मंदिराची अतिभव्य प्रतिकृती. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांची संकल्पना. कल्याणच्या शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळाने माघी गणेशोत्सवासाठी यंदा अतिभव्य अशी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास अंगारकी चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाचा वाजत गाजत आगमन सोहळा संपन्न झाला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा या मंडळाच्या माघी गणेशोत्सवाचे तिसावे वर्ष असून अयोध्येत प्रभू श्रीरामलल्ला मंदिरामध्ये विराजमान झाले आहेत. अनेक भक्तांची इच्छा असूनही त्यांना अयोध्येला जाणे शक्य होत नसल्याने शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळाने ही श्रीराम मंदिर प्रतिकृती साकारली आहे.
आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. सालाबादप्रमाणे म्हणजे हे तिसावं वर्ष आहे. सलग तीस वर्ष हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतोय आणि धर्मवीर आनंदगिरी साहेब जेव्हा असताना त्यांच्या प्रेरणेतून हे गणेशोत्सव साकारण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी ते यायचेच यायचे, आवर्जून यायचे आणि आम्हाला आम्ही जे करतोय कार्य त्याच्यावर आम्हाला शाबासकी द्यायचे. हे तिसावं वर्ष असल्या कारणाने आणि सध्या आपल्या अयोध्येला राम मंदिर झालेलं आहे, तर त्या राम मंदिराची प्रतिकृती आम्ही साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर माझं कल्याण डोंबिवली महानगरपालिका सर्व भाविकांना, गणेश भक्तांना आवाहन आहे, विनंती आहे की त्यांनी आवर्जून इथे उपस्थित राहावे आणि राम मंदिराची प्रतिकृतीही बघावी आणि बाप्पांचं दर्शनही घ्यावं. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.